जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय भक्तांनो, कधी असं वाटतं का आपण कितीही प्रयत्न केला तरी काहीच जमत नाही, काम होत नाही, पैसा येतो पण टिकत नाही, नसीब नेहमी उलटच फिरतंय असं वाटतं का? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे एक खास उपाय, स्वामी समर्थांनी सांगितलेला नसीब बदलवणारा मंत्र आणि साधा प्रयोग. भक्तांनो, स्वामी समर्थ सांगतात, मी नशिबावर नाही श्रद्धेवर चालतो. म्हणजे ज्याने स्वामीवर श्रद्धा ठेवली त्यांचं नसीब स्वामी समर्थ स्वतः बदलतात. कधी कधी आपलं नसीब असं अडकल्यासारखं होतं, कर्ज, आजार, दुःख, घरात सतत वादविवाद, आणि मग आपण म्हणतो हे माझं नसीबच खराब आहे. पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थाच्या भक्ताचं नसीब कधीच खराब नसतं, फक्त तो योग्य वेळी जागा होत नाही. आजपासूनच हा उपाय सुरू करा तुम्ही. स्वामी समर्थांनी सांगितलं आहे की दर सकाळी उठल्यावर पाय जमिनीवर ठेवण्याआधी तीन वेळा मनात म्हणा, अक्कलकोट स्वामी समर्थ माझं नसीब उजळव. ही वाक्य छोटं आहे पण यात समर्थाचं तेज आहे. हे तुम्ही रोज तीन दिवस म्हणा. चौथ्या दिवशी तुम्हाला जाणवेल की काहीतरी बदलतंय, काही सुरळीत होतंय, मन शांत आहे आणि जिथं नकार मिळत होता तिथं आता स्वीकार मिळतोय. दुसरा उपाय, गुरुवारी किंवा रविवारी संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजासमोर स्वच्छ ठिकाणी दिवा लावा. त्या दिव्यात दोन चमचे तूप आणि एक छोटीशी कापसाची वात ठेवा. दिवा लावताना म्हणा, स्वामी समर्थ माझं अंधारलेला नसीब उजळव. त्या क्षणी नमन करा आणि डोळे मिठा. मनात स्वामी समर्थाचा चेहरा आणा. विश्वास ठेवा, त्या दिव्यातून तुमच्या आयुष्याचं अंधारलेलं पान उजळत आहे. भक्तांनो, स्वामी समर्थ सांगतात, तू माझं नाव घे, बाकी मी पाहतो. मग तुम्ही चिंता का करता? तुमचं नसीब बदलायला फक्त एक गोष्ट हवी, श्रद्धा आणि स्वामी समर्थाचं नाव. कितीही मोठं संकट असो, स्वामी समर्थ फक्त एक हाक ऐकून धावून येतात. त्यांचा एकच आशीर्वाद पुरतो, होईल रे, काळजी करू नकोस. आता तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामी समर्थाचं नाव घ्या. त्यांच्या फोटोसमोर एक मिनिट शांत बसा. मनात म्हणा, स्वामी समर्थ माझं नसीब तुमच्याकडे सुपूर्द केलं आहे. आणि मग बघा, त्या क्षणापासून तुमच्या जीवनात बदल सुरू होईल. जिथं अंधार होता तिथं प्रकाश होईल, जिथं निराशा होती तिथं विश्वास होईल, जिथं दुःख होतं तिथं आनंद येईल. स्वामी समर्थ सांगतात, माझं नाव घेतले की नसीब स्वतः झुकतं. म्हणूनच भक्तांनो, आजपासून निर्णय घ्या, नशिबावर रडायचं नाही, स्वामी समर्थावर विश्वास ठेवायचा आहे. कारण समर्थ भक्तांचं नसीब म्हणजे त्यांचा आशीर्वाद, त्यांची कृपा आणि त्यांचं नाव. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.